हॅलो, नमस्ते, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आशाच किचनमध्ये. मी तुम्हाला आज गोडी डाळ कशी बनवायची ती दाखवणार आहे. गोडी डाळ ही मोठ्यांपासून ते लहानपर्यंत सगळ्यांना आवडते आणि खूप आवडीने सगळे खातात. तुम्ही पाहू शकता मी इथे तूर डाळ आणि मूग डाळ घेतलेली आहे. ठीक आहे, मी दोन्ही डाळी मिक्स करून एक वाटी घेतलेली आहे. त्यानंतर ही डाळ आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे आणि त्याआधी तुम्हाला ही डाळ स्वच्छ तीन चार पाण्याने धुवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मी ही डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि आता आपल्याला ही डाळ शिजवण्यासाठी गॅसवर ठेवायची आहे. मी ही डाळ शिजवायला ठेवली आहे. आपल्याला मीडियम फ्लेमवर ही पंधरा मिनिटं डाळ शिजवून घ्यायची आहे. पहा, डाळ किती छान शिजली आहे, तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, चला तर पाहू आता डाळीमध्ये लागणारं साहित्य. ठीक आहे, इथे मी बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, हा कढीपत्ता आहे, इथे लसूण घेतले आहेत, चार पाच पाकळ्या आहेत. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, या तिखट नसतात. आणि इथे आलं घेतलं आहे असं थोडं बारीक करून. त्यानंतर इथे ओलं खोबरं घेतलं आहे, ही अर्धी वाटी आहे. अक्क जिरा आहे, राई आहे, हळद आहे, त्यानंतर जिरा पावडर आहे आणि चवीप्रमाणे मीठ. आणि इथे एक ग्लास पाणी घेतलं आहे आणि माझ्याकडे गोवर्धन घी आहे, हे मी आज डाळीमध्ये वापरणार आहे. चला तर सर्वप्रथम आपण डाळीसाठी वाटण तयार करू. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये खोबरं घेतलं आहे ओलं. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या अशा मी बारीक करून घेत आहे. त्यानंतर आपल्या लसणाच्या चार पाकळ्या आणि थोडा आपल्याला आधी कढीपत्ता घ्यायचा आहे आणि थोडा कढीपत्ता आपल्याला डाळीच्या फोडणीसाठी ठेवायचा आहे. त्यानंतर इथे मी कांदा ॲड करत आहे आणि हे आलं, एक स्पून आपल्याला जिरं घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घेणार आहे आणि हे मिश्रण चांगलं वाटून घ्यायचं आहे. आणि इथे कोथिंबीर घेतली आहे. हे पहा, मिक्सरच्या सहाय्याने किती छान असं वाटण मी बारीक करून घेतलं आहे.
चला तर आता कोकणी गोडी डाळ कशी बनवायची ही तुम्हाला मी दाखवते. ठीक आहे, आपण एक पातेलं घेतलं आहे, त्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम ठेवला आहे. पातेलं थोडं गरम व्हायला द्यायचं. पातेलं गरम झालं त्यामध्ये मी घी ॲड करत आहे. मी तीन स्पून इतकं घी घेतलं आहे. घी गरम झालं, आता त्यामध्ये आपल्याला अख्खं जिरं मी थोडं ॲड करत आहे, कारण मी आधी वाटणमध्ये जिरे ॲड केलं होतं. त्यानंतर मी राई घेत आहे, एक स्पून राई आहे. राई अशी तडतडली की त्यानंतर आपल्याला कढीपत्ता ॲड करायचा आहे. त्यानंतर एक स्पून हळद ॲड करायची आहे, एक स्पून जिरा पावडर आणि त्याला असं छान घीमध्ये मिक्स करायचं आहे. घीमध्ये छान असं मिक्स झालं की आपल्याला आपलं वाटण त्यामध्ये ॲड करायचं आहे. असं छान असं चमच्याने वाटण दोन तीन मिनिटं मिक्स करून घ्यायचं. घीमध्ये ते छान मसाला तो मिक्स झाला पाहिजे. दोन तीन मिनिटांनी ते छान असं घीमध्ये मिक्स झालं आहे. आता आपल्याला आपली डाळ ॲड करायची आहे. डाळ ही खूप अशी छान पद्धतीने मिक्स करून घ्यायची. पहा किती छान अशी डाळ मस्त मिक्स झाली आहे. आणि यामध्ये आता आपल्याला दोन ग्लास पाणी ॲड करायचं आहे. तुम्हाला जेवढं पाणी हवं असेल तेवढं तुम्ही ॲड करू शकता.
पाहू शकता छान अशी डाळ तयार झाली आहे. त्यानंतर आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मीठ ॲड करू शकता, नाहीतर लास्टमध्ये थोडी डाळ चेक करून तुम्हाला जेवढं मीठ हवं असेल तेवढं अजून ॲड करू शकता. आता या डाळीला छान अशी पाच मिनिटं उकळी यायला द्यायची आहे. आपला गॅसचा फ्लेम हाय करायचा आहे. ठीक आहे, पाच मिनिटं झाली आहे. तुम्ही पाहू शकता डाळ किती छान पद्धतीने उकळी आली आहे डाळीला. आणि तुम्हाला गॅसच्या समोर उभं राहायचं आहे, कारण गॅसचा फ्लेम हाय केल्यामुळे डाळ पूर्णपणे वेस्ट जाणार, बाहेर येणार आणि आपल्याला काहीच वस्तू वेस्ट करायच्या नाहीये. आता यामध्ये मी कोथिंबीर ॲड करते. कोथिंबीर ॲड झाली की अजून दोन मिनिटं स्लो गॅसवर उकळी यायला द्यायची आहे, कारण कोथिंबीरचा स्वाद डाळीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने येतो. आता दोन मिनिटं झालेली आहे आणि आपली कोकणी गोडी डाळ तयार झाली आहे. ठीक आहे, आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता आपली कोकणी गोडी डाळ खायला तयार झाली आहे. मी गार्निशिंगसाठी थोडीशी यामध्ये कोथिंबीर वरून ॲड करते. ठीक आहे, ही डाळ तुम्ही प्लेन राईस बरोबर या जिरा राईस बरोबर पण खाऊ शकता. खूप छान अशी ही गोडी डाळ होते, माझी खूप फेवरेट आहे. तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये मला कळवा तुमची डाळ कशी झाली आहे. आणि ही माझी कोकणी गोडी डाळ तुम्हाला आवडली असेल प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.